Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten. मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला कळकळीने विनंती करणार आहे की शेवटपर्यंत नक्की बघा. ह्याचं कारण असं आहे की मी आज जे सांगणार आहे ते तुम्ही म्हणजे पुण्यातल्या कुठल्याही नागरिकांनी मिस करावं असं मला वाटत नाही. मग त्याच्यामध्ये सगळे अधिकारी असू शकतात, विशेष करून महानगरपालिकेचे अधिकारी असू शकतात आणि पुण्यातील सर्व नागरिक, त्यानंतर आर टी आय अधिकारी असू शकतात किंवा ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांनासुद्धा त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. मी सगळ्या व्हिडिओमध्ये म्हणतो, पण मी ह्या व्हिडिओमध्ये विशेष असं म्हणतोय, त्याचं कारण मी तुम्हाला देतो. मित्रांनो, आजचं कारण असं आहे की जे महानगरपालिकेचे आपले जे आयुक्त आहेत Dr. Rajendra Bhosale साहेब, तर Dr. Rajendra Bhosale साहेब यांची मी माझ्या व्हिडिओमधनं बराच वेळा म्हणजे मुक्तपणे मी त्यांची स्तुती करतो आणि तिथं कारणसुद्धा देत असतो तिथं. पण आज आज मी अगदी त्याच्या मागचं म्हणजे मी का एखाद्या व्यक्तीची ह्या स्तुती करतो आहे वगैरे, तर त्याच्या मागची काही कारणंसुद्धा तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर या कळत नकळत तुम्हाला जे आपले आयुक्त आहेत Dr. Rajendra Bhosale साहेब हे थोडेसे उलगडणार आहेत आणि त्यामुळे तुमच्या मनातलं क्लिअर होणार आहे थोडंसं. म्हणून मी परत एकदा विनंती करतो, एक वेळ सबस्क्राईब करू नका मित्रांनो, पण हा व्हिडिओ तरी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जमल्यास माझी पुन्हा आणखीन एक विनंती आहे, जमल्यास तुम्ही ह्या व्हिडिओवर तुमची माहितीसुद्धा तुम्ही देऊ शकता आणि तुम्ही कॉमेंटसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, मी आजच्या विषयावर येतो, ते म्हणजे महानगरपालिका, pune महानगरपालिकेचे आयुक्त Dr. Rajendra Bhosale साहेब. तर Dr. Rajendra Bhosale साहेब यांची मी जे काही कामाची स्तुती करतो त्याचं सगळ्यात मुख्य कारण असं आहे की तुम्ही बघा ना, त्यांनी कामं इतकी छान केलेली आहेत, पण तरीही तरीही आपल्याला हे आत्ताच लाभलेले आहेत, मार्च एप्रिल नंतर आपल्याला हे आयुक्त लाभलेले आहेत. तर त्याची काही कारणं मी तुम्हाला तुमच्यासमोर ठेवतो. सगळ्यात प्रमुख कारण असं होतं की मी जेव्हा विक्रम कुमार साहेबांची म्हणजे बदली होणार आणि त्यांच्या जागी कोणीतरी आयुक्त येणार म्हटल्यावर सगळ्या उत्सुकता लागली होती. आणि ज्यावेळी ह्यांचं नाव कळालं किंवा हे जॉईन झाल्यानंतर Dr. Rajendra Bhosale, मी अधिकाऱ्यांना, उच्च अधिकाऱ्यांना, डेप्युटी कमिशनर असतील कुठे किंवा बाहेरचे नागरिकही असतील, यांना विचारल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की यांच्याबद्दल फार कमी माहिती होती लोकांना.
तर हे माझ्या दृष्टीनं खूप चांगली गोष्ट होती, कारण का जर खूप माहिती असेल ना तर मग अशा अधिकाऱ्यांना त्याला म्हणतात ना गृहीत धरलं जातं, टेकन फॉर ग्रांटेड. म्हणजे ह्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असतील तर चला बाबा, म्हणजे काही जे भ्रष्टाचारी लोक अधिकारी आहेत त्यांना वाटतं चला आपल्याच मा म्हणजे आपल्या माळेतले मनी आहेत हे, आणि जर नसतील तर त्यांना कल्पना आहे की काय करायचं नाही आणि काय करायचं ह्यांच्यासमोर. तर हे हे माझ्या दृष्टीनं खूप चांगली गोष्ट होती की त्यांच्याबद्दल काही माहिती नाही. तर हे पहिलं कारण होतं की त्यांच्याबद्दल काही माहिती नाही, त्यामुळं सगळी लोकं पहिले दोन तीन महिने माझ्यासहित त्यांना फक्त ऑब्झर्व करत होते, त्यांना फक्त बघत होते. आणि मग त्यानंतर आता दुसरं कारण मी सांगतो की बरोबर आहे, त्या दुसऱ्या त्या दोन महिन्यामध्येच दोन एक महिन्यामध्येच त्यांनी असे काही छोटे छोटे असं नका असे चेंजेस केले की ते माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे होते. तुम्हाला असं वाटेल की हे फार बालिश आहे, पण मी सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी बदल केला. आज मी प्रथमच हे चॅनलवर बोलतोय, कारण का मला माहीत नाही, म्हणजे हा कधी विषय एवढा निघाला नव्हता. तर पहिलं सगळ्यात मद म्हणजे बदल केला तो जी बिल्डिंग आहे, जी जुनी बिल्डिंग आहे महानगरपालिकेची, त्याला तीन गेट आहे मित्रांनो, आणि मग समोरासमोर तीन गेट आहेत. तर ते सदैव त्यातलं मधलं गेट आहे ना, मधला दरवाजा असं म्हणा तुम्ही, गेट म्हणण्यापेक्षा दरवाजा म्हणा, बिल्डिंगचं म्हणतो मी, हा दरवाजा हा नेहमी बंद असायचा. फक्त कोणीतरी उच्च अधिकारी येणार असेल किंवा विक्रम कुमार साहेब कुणाची तरी स्वागत करणार असेल तर त्यावेळी ते उभ उघडलं जायचं. आणि दुसरं असं होतं की कडेचे दोन जे दरवाजे होते त्यातनं एकामधने स्ट्रिक्टली एकाला आत यायला परवानगी होती आणि दुसऱ्यामधनं बाहेर जायलाच फक्त परवानगी होती. याचा अर्थ असा होता की आत येण्याचा जो दरवाजा आहे तिथनं बाहेर जाता येत नाही आणि बाहेर जाण्याचा जो दरवाजा होता तिथून आत यायची परवानगी नव्हती. हे मी असं मानतो की लोकशाहीमध्ये विनाकारण बंधन नाही पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा काम जे आयुक्त साहेबांनी केलं ते म्हणजे हे बंधन ओपन केलं. आणि ओपन झाल्या झाल्या तुम्ही आत्ताचं जे आत गेल्या गेल्या जो मोठा प्रशस्त असा त्याला डॉर्मेटरी म्हणा किंवा हॉल म्हणा, जो महानगरपालिकेचा प्रशस्तपणा जो आहे ना तो लोकांनी गजबजलेला दिसतो, भरलेला दिसतो तिथं. म्हणजे दुसरा मुद्दा माझा तोही आहे की तिथे उभी राहायची सुद्धा परवानगी नसायची शक्यतो. लगेच सिक्युरिटीवाले विशेष करून विटकर लगेच ते हटकायचे नागरिकांना, चला चला इथं चला, किंवा आयुक्त येणार असतील ना तर ते लगेच एका बाजूला व्हा वेगळा. अरे आयुक्त आहेत का कोणी म्हणजे देव माणूस येणार आहे का कोणी दानव येणार आहे की तुम्ही रस्ता बाजूला करा, म्हणजे अगदी जोरात एखादी गाडी जाणार आहे काय, कन्वे कॉन्वे आहे का काय असं ते वाटायचं, तर ते व्हायचं. त्याचबरोबर मग त्याला जोडून तिसरा मुद्दा असा होता की लिफ्ट मी मागं सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे, लिफ्ट आहे ना, आयुक्त येणार असतील किंवा जाणार असतील तर लिफ्टच्या दरवाजासमोर स्टूल ठेवला जायचा, म्हणजे लिफ्ट आहे ना बाकी सगळ्यांना बंद केली जायची. मला व्यक्तिगतदृष्ट्या हे कधी आवडलेलं नाही आहे. आणि विक्रम कुमार साहेब स्वतः कधी म्हणायचे नाहीत, पण ते त्यांना त्यांनी ते ही पद्धत थांबवली सुद्धा नाही. एकदा तर विक्रम कुमार साहेबांसमोर जवळ मी त्यांच्या बरोबरीने मी एकदा लिफ्टमधनं प्रवास केला होता. त्यावेळेस एक चुकीची गोष्ट घडली होती, ती म्हणजे बॉडीगार्ड जे होते ना त्यांनी मला मागं ओढायचा प्रयत्न केला होता. तर हे फार चुकीच्या गोष्टी आहेत. तर विक्रम कुमार साहेबांच्या कालावधीमध्ये किंवा विक्रम कुमार साहेब आणि बिनवडे, मी विशेष करून हे दोन नावं घेईन, एक कमिशनर होते, एक ॲडिशनल कमिशनर होते, यांच्यामध्ये ना खूप अशी म्हणजे जे अधिकारशाही आणि खूप सिक्रेसी आणि हे वेगळे आहेत आणि नागरिक वेगळे आहेत, ही भावना माझ्यामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. तर हे ही गोष्ट आयुक्तांनी बंद केली, खोडून काढली. याचा अर्थ असा नाही, जे मी आता तिसऱ्या मुद्द्यावर येतो ते म्हणजे त्यांचं पोश्चर. तुम्ही त्यांचे कुठलेही फोटो बघा, त्यांचे फोटो असे असतात, डोळ्यात जरब असते, पण त्याचबरोबर तुम्ही ते मेसेजही हे करतात की जर तुम्ही नियमात असाल तर मला रिस्पेक्ट देऊ शकता, पण मला घाबरायची गरज नाही. हे ते कळत नकळत सांगत असतात. तर ही गोष्ट जी आहे ना ती मी ऑब्झर्व केली पहिल्या दोन महिन्यामध्ये, कारण का हे किती जरी सांगितलं ना तर स्वतःचा अनुभव घेतल्याशिवाय हे लक्षात येत नाही. तर ही एक गोष्ट मी मानतो त्यांची की अतिशय चांगली होती. त्यांचं बॉडी पोश्चर म्हणजे म्हणतात ना बॉडी लँग्वेज अशी होती की येस मला माहिती आहे मी अधिकारी आहे, माझ्याकडे काय अधिकार आहेत आणि त्याचा मी दुरुपयोग नाही करणार, त्याचा मी जे काय उपयोग करीन तो नागरिकांसाठी करणार. हा हा त्यांचा मेसेज आहे ना खूप स्ट्रॉंगली जात होता, कमीत कमी माझ्यापर्यंत तो पोचला. त्याचं एक दुसरं म्हणजे पुढचंही कारण सांगतो, पुढचं लगेच कारण सांगतो. त्यांनी सगळ्यात महत्त्वाची एक पद्धत सुरू केली मित्रांनो, आणि ती म्हणजे सोमवार आणि गुरुवारी. सोमवार आणि गुरुवारी आज तक मी एवढं ते बघितलं नव्हतं. मागे एखादी काही आयुक्त आहे ना, जे लोक न्यायालय म्हणा किंवा जनता दरबार म्हणा किंवा लोकशाही दिन म्हणा, लोकशाही दिन ॲक्च्युली वेगळा असतो, महिन्यातनं तो एकदा असतो, पहिल्या सोमवारी असतो. पण हे जे आठवड्यातनं दोनदा, तुम्ही विचार करा, लोकशाही दिनाची गरजच नव्हती, आठवड्यातनं दोनदा जर आयुक्त स्वतः भेटतायत नागरिकांना, एका बाजूला नागरिक बसतात आणि एका बाजूला सगळे एच ओ डी बसतात. तर मी आजही म्हणतो, आजही मला सांगताना माझ्या अंगावर काटा येतो आणि ही गोष्ट मी आयुक्तांना स्वतः सांगितली, साहेब मला हे पटतच नाहीये की अशी काहीतरी पद्धत सुरू झालेली आहे आणि तुम्ही बसलेला आहात आणि तुम्ही ते करताय.
तर कृपया करून मी त्यांना पहिल्याच मीटिंगमध्ये, ह्या सोमवारच्या एका पहिल्याच मीटिंगमध्ये मी त्यांना हात जोडून विनंती केली होती, सर माझी म्हणजे मी Milind Jadhav T V ten त्यांना मी सांगितलं सुद्धा, आणि त्यानंतर मी त्यांना म्हटलं की माझी काहीही आत्ता तक्रार नाही आहे, मला फक्त तुम्ही ही पद्धत सुरू केली आहे, ही पद्धत काय कशी तुम्ही राबवताय हे मला बघायचं आहे. त्यावर मित्रांनो आयुक्त काय म्हटले माहिती आहे का, ठीक आहे साहेब तुम्ही बसा. त्यांनी मला खुर्ची ऑफर केली, समोरचीच खुर्ची ऑफर केली. खूप मोठा असा हॉल आहे, तुम्हाला तो फोटोमध्ये दिसेलच. तर तो ती खुर्ची ऑफर केली, ते म्हटले बसा. आणि मी सगळी ती प्रक्रिया, सगळे नागरिक, त्यावेळी फार कमी नागरिक होते मित्रांनो, पाच सहा नागरिक असतील, तर ते नागरिकांची सगळ्या समस्या त्यांनी ऐकल्या. नागरिक असे दोन्ही जे टेबल कडेला ठेवले ना त्याच्यामधनं यायचे, म्हणजे डायरेक्टली आयुक्तांच्या जवळ यायचे, आयुक्तांच्या जवळ तो बॉडीगार्ड असायचा आणि त्यांना ते प्रश्न ते विचारायचे आणि तिथल्या तिथे तिथल्या तिथे आयुक्त ते मार्क करायचे त्या त्या डिपार्टमेंटला. पण नुसतं एवढंच नाही तर त्या डिपार्टमेंटचा एच ओ डी म्हणजे हेड ऑफ the department, प्रमुख त्या डिपार्टमेंटचा, तो तिथं उपस्थित असायचा. तिथल्या त्यांना तिथं ते त्यांना विचारायचे की तुम्हाला हे प्रकरण किंवा हा प्रॉब्लेम माहीत आहे का आणि याच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी. मित्रांनो, याच्यापेक्षा चांगली लोकशाही मी जेव्हापासून पत्रकारिता करतोय ही मी बघितलेली नाही. तर ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या दिवसापासनं मी आयुक्तांच्या मी आयुक्तांचा फॅन झालो मित्रांनो, आयुक्तांच्या ह्या वागण्याच्या प्रेमात पडलो. आणि त्यावेळी मी स्वतःला माझ्या सांगितलं की जे मला हवं होतं देवानं ते दिलेलं आहे, शासनानं ते दिलेलं आहे आणि मला शेवटी अगदी असा आयुक्त मिळालेला आहे. आणि आत्तासुद्धा मी तेच म्हणतो की आयुक्त त्यावेळीसुद्धा हे नुसते आयुक्त नव्हते तर प्रशासक सुद्धा होते, म्हणजे सगळे त्यांच्याकडे अधिकार होते.
मी pune महापालिका आयुक्त Dr. Rajendra Bhosale.
तर असा जर म्हणजे राजा जरी असेल ना तर मला राजेशाहीसुद्धा मान्य आहे, हुकुमशाही जो मान्य आहे जर असा हुकुमशाह असेल तर. तर हे पुढचं कारण होतं. त्याचबरोबर म्हणजे त्यातलंच दुसरं एक सब कारण मी सांगतो की त्यांनी सगळ्यात चांगली पद्धत काय केली, एका बाजूला तक्रारदार, त्यांना बसायला, त्यांना पाणी वगैरे अगदी त्यांना त्यांनी शांत केलं, आणि दुसऱ्या बाजूला एच ओ डी जे इतर वेळी आम्हाला कधीही केबिनमध्ये बोलवत नव्हते किंवा येऊन देत नव्हते किंवा त्यांना भेटणं अवघड असायचं किंवा मग त्यांना ते ज्यांना भेटायचं त्यांनाच ते भेटणार, पण इथे मात्र एक सामान्य सामान्य नागरिक ज्याची त्या डिपार्टमेंटला तक्रार आहे तो अगदी आपलं मन मोकळं करू शकत होता न घाबरता, कारण का तिथं आयुक्त होते. तर ही पद्धत मी परत एकदा सांगतो, ही आणखीन ते मीटिंग घेणं ही गोष्ट वेगळी आहे आणि हा सूर्य आणि हा जयद्रथ याच्यापेक्षा आणखीन चांगलं काय पाहिजे मित्रांनो. तर हे दुसरं कारण होतं.
तिसरं कारण मित्रांनो, आयुक्त ह्या सोमवार आणि हे गुरुवारच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांच्या केबिनमध्ये ते त्यांना जर चिठ्ठी पाठवली तर ते भेटत होते. सुरुवातीला असं व्हायचं नाही. विक्रम कुमार जे होते ना, तेव्हा बाहेर जे त्यांचे पी ए असतील, सेक्रेटरी असतील, पी आर असतील, काटे साहेब आणि ढाकणे साहेब, मी विशेष करून हे ढाकणे साहेबांचं नाव घेतो, ही जी लोकं होती ना, आता ही लोकं कर्मचारीच आहेत, सगळे साहेब म्हणतील तेच ते ऐकणार. तर हे लोकं शक्यतो विक्रम कुमार साहेबांना भेटायला जाण्यापासून टाळायचे. विशेष करून मला टी व्ही टेनला मी फार कमी वेळा मी आयुक्तांना त्यावेळी त्यांच्या केबिनमध्ये भेटू शकलेलो आहे, पण तरी मी हट्ट करून भेटलेलो सुद्धा आहे. हा म्हणजे हे हा मुद्दाच निघून गेला. याला जोडून परत दुसरा मुद्दा असा आहे की विक्रम कुमारच्या केबिनच्या बाहेर जो बॉडीगार्ड होता, मला त्यांचं नावही माहिती आहे, आजही ते म्हणजे राजेंद्र भोसले यांचे बॉडीगार्ड आहेत, रोहित नाव आहे त्यांचं, सहा साडेसहा फूट उंचीचा माणूस आहे, त्याला विरोध करणं कुणालाही शक्य नाही, कुठल्या सामान्य नागरिकाला, मला तर नाही. हे आयुक्त थांबवायचे नाहीत, ते तिथं थांबवायचे आणि ते म्हणायचे की फक्त एक माणूस जाऊ द्या. मी काय म्हणतो माहिती आहे का, एक वेळ मी हे पद्धत मान्य सुद्धा करीन, कारण का गडबड नको, कारण का आयुक्तांचा म्हणजे केबिन आहे प्रचंड मोठा आहे, वर आणखीन आतमध्ये अँटी चेंबर नावाचा एक प्रकार आहे, तर ते केबिनमध्ये बरीचशी माणसं बसू शकतात, पण तरी हा म्हणजे तो थांबवायचा. मी त्यावेळी असं समजत होतो की आयुक्तांनी त्याला इन्स्ट्रक्शन दिले, त्यांची काही चूक नाही आहे, पण याचं लॉजिकल कारण त्यांना देता येत नव्हतं. बऱ्याच वेळा एक आंदोलक असायचे, ते एक मुद्दा एकाला माहिती आहे, दुसरा मुद्दा त्याला माहिती आहे, तर ते दोन तीन सो अलाव करायचे नाहीत. पण त्याचबरोबर जे सो कॉल्ड मान्यवर, जे मान्यवर आहेत ना, कारण का विक्रम कुमार नंतर साधारणतः ते प्रशासकच होते, त्यावेळी कोणी नगरसेवक तर कमीत कमी नव्हतं, तर हे मान्यवर जर आले ना, तर त्यातल्या जे आलेल्या ग्रुपमधल्या दहा असो, पंधरा असो, वीस असो, त्यातला एकाला सो अडवायची या बॉडीगार्डमध्ये, या रोहितमध्ये ताकद नव्हती. तर ही सुद्धा सिस्टम यांनी खोडून काढली. लिटरली तुम्ही म्हणजे जे जे चौथ्या मजल्यावर जो लिफ्टमधनं बाहेर आले आले जो मोठा अगोदर एक हॉल असतो, तिथं सिक्युरिटी गार्ड बसलेले असतात, तिथं तुम्ही फक्त ते पुस्तकात लिहिलं, त्या रजिस्टरमध्ये लिहिलं तरी तुम्हाला आत जाता येतं, काटे साहेबांना भेटता येतं. आणि काटे साहेबांना जर जर सांगितलं तर ते सांगतात, आत्ताही सांगतात ते, विक्रम कुमार साहेबांच्या वेळी सुद्धा सांगायचे, पण यावेळी मात्र ही पद्धत फार सोपी केली आणखीन कुणी जाऊ शकत होतं ना. आत्ताही तुम्हाला दिसेल त्या बाहेरच्या लिफ्ट बाहेरच्या हॉलमध्ये भरपूर माणसं बसलेली असतात. विक्रम कुमार साहेबांच्या कालावधीमध्ये हे नव्हतं. हा पुढचा मुद्दा होता.
जो मला आयुक्त साहेबांचा म्हणजे सगळ्यात वेगळे आयुक्त वाटले मला. मी जे बघितले, मी जास्त करून विक्रम कुमार आणि Dr. Rajendra Bhosale यांच्यातच तुलना करतो आहे. तर ते फार सोपं केलं होतं. आणि बाहेरचे जे काय म्हणजे सुरक्षा रक्षक होते ते ते ह्यावेळी आहे ना खऱ्या अर्थाने सुरक्षा रक्षकासारखे वागत होते, विनम्रपणे वागत होते. मित्रांनो, विक्रम कुमार साहेबांच्या कालावधीमध्ये एका सुरक्षा रक्षकानं, त्याचं नाव मी तुम्हाला सांगतो, खान म्हणून आहे, परत तो सुद्धा सहा साडेसहा फूट उंचीचा आहे, खान म्हणून आहे. त्यानं माझा नुसता मोबाईल पाडला नाही. मी त्यांना म्हटलं होतं की मला या रजिस्टरचा फोटो काढायचा आहे. आता मी ते म्हण मी विचारतच नाही, कारण का आयुक्तांनी म्हणजे राजेंद्र भोसले साहेबांनी सगळं मोकळंच केलेलं आहे. मला फोटो वगैरेची काही गरज नाही मित्रांनो, काही गरज नाही. कारण का आयुक्त स्वतःच एवढे म्हणजे म्हणतात तुम्ही या ना सरळ, फोटो कशाला पाहिजे, तुम्ही या मला सांगा. असं असताना म्हणजे पण विक्रम कुमार साहेबांच्या कालावधीमध्ये फोटोची गरज पडायची की तुम्ही आलाय का नाही आलाय ह्याचा पुरावा काय तुमच्याकडे, तुम्ही आलाच नाही आमच्याकडे, असं ते म्हणू शकत होते. तर त्यामुळे मी रजिस्टरवर जी सही करायची त्याच्या सगळ्याचे फोटो काढतो. आजही मला सवय आहे, कुठल्याही ऑफिसरच्या केबिनमध्ये मी जेव्हा ती ती मी त्यांची अपॉइंटमेंट स्लिप किंवा भेटण्याचं जे छोटंसं ते स्लिप असते त्याच्यामध्ये नाव आणि तुमचा उद्देश लिहायचा असतो की का तुम्ही भेटणार आहे. तर आजही मी ते पाळतो आणि ते पाळत राहणार. ती माझ्यासाठी चांगली आहे कारण का माझ्या लक्षात राहतं. पण आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेरची तिथं जी पद्धत आहे तिथं लिहिल्यानंतर मग पण तिथं मध्ये मला फोटो काढायची गरज नव्हती. तर हा एक बदललं. मी परत सांगतो की खान जे प्रकरण हे पोलिसांपर्यंत गेलेलं आहे, कारण का खान हेच माझ्या विरुद्ध तक्रार देत आहेत तक्रार देत आहेत ते सुद्धा जे त्यावेळचे सुरक्षा प्रभारी सुरक्षा प्रमुख होते किंवा प्रमुख सुरक्षा रक्षक विटकर, राकेश विटकर यांचा जो अर्ज अजूनही Police चौकीत आहे माझ्या विरुद्ध, खानचा अर्ज आहे माझ्या विरुद्ध आणि आणखीन एक दोघा तिघांचा अर्ज माझ्या विरुद्ध Police चौकीमध्ये आहे. आणि त्यामध्ये आणि मी मात्र माझा मोबाईल पाडला, माझ्यावर म्हणजे मला धक्काबुक्की झाली, मला अपशब्द बोलले गेले, याचा मी अर्ज केलेला आहे. तर ते त्याच्यावर आपण नंतर येणार आहोत मित्रांनो, त्याच्यावर मी वेगळी बाईट करणार आहोत पुराव्यानिशी. मुद्दा हा आहे की विक्रम कुमार साहेबांच्या कालावधीमधला हा जो हे स्ट्रिक्टनेस होता, त्या पॅसेजमधनं जाणं म्हणजे असं वाटायचं की एखाद्या मुख्यमंत्र्याला किंवा प्रधानमंत्र्याला आपण भेटायला जातोय का काय, इतकं स्ट्रिक्टनेस असायचं, इतकं गुप्तता पाळली जायची. तर ही ही राजेंद्र भोसले साहेबांनी हे खोडून काढलं. याचा अर्थ मित्रांनो नागरिक फार सुज्ञ असतात, तिथं फार मध्ये गर्दी करतात वगैरे असं नाही. स्वतः नागरिक बाहेरच्या जे लिफ्टच्या मधनं बाहेर आल्यानंतर जो हॉल आहे तिथे बसतात, अगदी त्यांना बोलवण्यात येस तोपर्यंत. आणि ती सिस्टम मात्र चालू आहे, तुम्ही तिथं बसा, तुम्हाला बोलवण्यात येईल. तर हे चांगलं आहे. पण त्याचबरोबर तुम्हा मी आत्ता बघितलं राजेंद्र Dr. Rajendra Bhosale यांच्या केबिनमध्ये सुद्धा सगळे ते जे खुर्च्या मांडल्या त्या जवळजवळ सगळ्या भरलेल्या असतात.
मित्रांनो, ते सगळ्या भरलेले असतात आणि राजेंद्र भोसले साहेब हे सगळ्यांना एंटरटेन करतात, म्हणजे सगळ्यांचं ऐकून घेतात आणि सगळ्यांना त्या त्यावेळी त्यांना जे योग्य वाटेल ते डिपार्टमेंटकडे तरी फॉरवर्ड करतात किंवा त्याचं उत्तर स्वतः देतात. मित्रांनो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण का एक जे तक्रार होती, कविता पटेकर मॅडम ह्या ज्या होत्या त्यांना जे स्वच्छ संस्थेबद्दलची काही शंका होत्या, तर त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की मी त्यांना मी जे बोलते ना त्याचा व्हिडिओ तुम्ही घ्या, तर तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला अडवणार नाहीत. तर मी म्हटलं माझी पद्धत अशी आहे की मी विचारल्याशिवाय शूटिंग घेत नाही आणि आयुक्तांची शूटिंग घ्यायची गरज नाही आहे, गरज नाही असं मी त्यांना अगदी सांगितलं होतं. आणि त्यामुळं त्यांच्याबरोबर मी गेलो होतो आणि आयुक्तांना मी सांगितलं होतं की आयुक्त साहेब, आज मी पटेकर मॅडमांचं केस कशी हँडल जाते केली जाते याबद्दल मला बसायचं आहे. त्यावेळी सुद्धा त्यांनी एकदा नाही दोनदा परवानगी दिली होती. एकदा तर आठ वाजता त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं, आठ वाजता. मित्रांनो, हे त्यांचं पुढचं कारण आहे. हा माणूस आहे ना, याला कुणी अडवणार आहे का की किती वाजता आला आणि किती वाजता गेला? कारण का महानगरपालिकेतला हा सर्वोच्च प्रमुख आहे. तरी पण माझ्या मते सगळ्यात अगोदर येऊन सगळ्यात शेवटी जाणारा हा माणूस आहे, वर्कहॉलिक माणूस आहे. ह्याची गरज नाही मित्रांनो. पण मी त्यांना पाहिले की आठ असो साडेआठ असो, त्यांच्या चेहऱ्यावर मला थकले आहेत, वैतागले आहेत हे कधीही जाणवलं नाही. पहिल्या माणसाला जेवढ्या टोनमध्ये ते बोलतात तेवढ्याच टोनमध्ये ते शेवटच्या माणसाशी बोलताना मी पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, मी परत एकदा सांगतो की हा व्हिडिओ खूप लांबत चाललेला आहे, तर मी कदाचित त्याचे दोन तुकडे करीन, तुम्हाला जसे बघायचे तसे बघू शकता. मित्रांनो, मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.